नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठलाच्या नामघोषामध्ये पंढरीकडे विठोबाच्या दर्शनासाठी वारी सुरू आहे. या निमित्ताने ऐकूयात पादाकुलक वृत्तातील आजची रचना आयुष्याची वारी. आयुष्याच्या वारीमध्ये चालत असतो सारे आपण. जन्मा येता सुरू होतसे वारकऱ्याचे खडतर जीवन. प्रारंभाला दुडुदुडू रांगत कुटुंब कबिला असतो सोबत. हळूच सुटतो हात हातातून कुठे जायचे नसते माहीत. मार्गामधले रस्ते अवघड सरळ वाकडे कधी जंगली. हिंस्त्र श्वापदे अवती भवती पाय ओढण्या ती टपलेली. तरी ठरवले पुढे जायचे धरुनी हाती ज्ञान पालखी. पडलो शिकलो झालो मोठा नाही विसरलो कधी माणुसकी. सदैव जगलो माणूस म्हणूनी वृत्ती माझी वारकऱ्याची. खांद्यावरती एक पताका समाजप्रेम अन कृतज्ञतेची. ज्ञानी याची शिकवण मोठी तुकया होता माझ्या पाठी. कृपा मजवरी विठुरायाची हीच सफलता मम वारीची. ज्ञानी याची शिकवण मोठी तुकया होता माझ्या पाठी. कृपा मजवरी विठुरायाची हीच सफलता मम वारीची, हीच सफलता मम वारीची.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.